राजकारण विरहित काम असल्याने दत्तची प्रगती, सौ.निताताई केळकर. श्री दत्त नागरी सहकारी पतसंस्था उरुण इस्लामपूर या संस्थेचा कारभार राजकारण विरहित असल्याने संस्थेची प्रगती सुरू असून संस्था भक्कम आहे, असे गौरवोद्गार महाराष्ट्र राज्य एम एस सी बी सूत्रधारी कंपनीच्या संचालिका सौ.निताताई केळकर यांनी शिराळा येथे काढला. संस्थेने जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महिला मेळावा आयोजित केला होता. त्यावेळी त्या बोलत होत्या. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ सौ सुषमा देशपांडे यांनी भूषवलं. येथील श्री दत्त मंदिर सभागृहात झालेल्या कार्यक्रमात मान्यवर महिलांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं. संस्थेच्या शिराळा शाखा प्रमुख सौ सुखदा महाजन यांनी स्वागत, प्रास्ताविक व प्रमुख अतिथींची ओळख करून दिली. यावेळी त्यांनी संस्था महिला सभासद आणि महिला उद्योजक यांच्या मागे उभी असते हे आजच्या उपस्थितीवरून लक्षात आलं असं सांगून सोने तारण कर्जामध्ये महिलांना एक टक्के सवलत आहे असं सांगितलं. यावेळी त्यांनी बालक बचत खाते व अन्य योजनांची माहिती दिली. सौ.निताताई केळकर, सौ सुषमा देशपांडे यांचा सत्कार अनुक्रमे माजी चेअरमन श्रीमती सुनीता कुलकर्णी, सौ सुखदा महाजन यांच्या हस्ते करण्यात आला. शिराळा शाखा प्रमुख कुमारी भारती खंडागळे यांनी संस्थेची आर्थिक स्थिती, संस्थेचे पुरस्कार, डाटा सेंटर, वाचनालय, सोलरबाबत स्वयंपूर्ण लॉकर, वॉटर ए टी एम इत्यादींची माहिती दिली. यावेळी सभासद माजी नगराध्यक्ष सौ सुनीता निकम, सौ स्मिता कदम, डॉक्टर सौ मनीषा कदम, सौ अनिता धस, डॉक्टर सौ सविता नलवडे, श्रीमती सुनीता कुलकर्णी यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी बोलताना सौ.निताताई केळकर म्हणाल्या की संस्कृती टिकवण्याचं व जागृती करण्याचं महत्त्वाचं काम महिलांनी केलं. सोने की चिडिया असणारा देश मधल्या काळात साप गरुडांच्या झाला होता, पण आज देश बदलत चालला. बेटी बचाव बेटी पढाव योजना सुरू झाली, मुलींचा जन्मदर वाढला. अशा अनेक योजनांमुळे महिलांचं सक्षमीकरण झालं. तेहतीस टक्के आरक्षणामुळे महिलांना अनेक क्षेत्रात काम करण्याची संधी निर्माण झाली. याचा चांगला परिणाम होऊन महिला सक्षम होऊ लागल्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे महिलांच्या आयुष्यात परिवर्तन झालं असं सांगितलं. लव जिहादचे प्रकार वाढले आहेत, यात जागृतपणे लक्ष घालावं असं आवाहन करून पुढे त्या म्हणाल्या, महिलांचं खच्चीकरण होणाऱ्या अनेक प्रथा बंद झाल्या आहेत. अनेक ठिकाणी विधवा महिला हळदी कुंकू कार्यक्रमात सहभागी होत असून समाज प्रगल्भ होतोय असं सांगितलं. मोबाईलबाबत बोलताना त्या म्हणाल्या की तिसरी चौथीच्या मुलांच्या हातात मोबाईल दिसतो, याकडे लक्ष दिलं पाहिजे असं सांगून याबाबत सविस्तर विवेचन केलं.
श्री दत्त पत संस्थेबाबत बोलताना म्हणाल्या की या संस्थेतील सर्व घटक निरपेक्ष वृत्तीनं काम करतात. काम करताना कोणतंही राजकारण केलं जात नाही हे लक्षात आलं. संस्थेत जाऊन माहिती घेतली असता संस्थापक प्राचार्य डॉक्टर पी बी कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखालील ही संस्था सर्वच दृष्टीने भक्कम आहे. आर्थिक प्रगती पाहता या पतसंस्थेचे बँकेत रूपांतर झालं पाहिजे, आग्रही प्रतिपादन केलं. अध्यक्षस्थानावरून बोलताना डॉक्टर सौ सुषमा देशपांडे म्हणाल्या की महिलांनी विविध कार्यक्रम उपक्रमात सहभागी झालं पाहिजे, पण हे करत असताना त्यांनी आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. महिलांनी नियमित व्यायाम केला पाहिजे, जेवणाच्या वेळा पाळाव्यात असं आवाहन करून महिला आरोग्याबाबत माहिती दिली. या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष सौ सुनंदा सोनटक्के, सौ पवार, डॉक्टर योगिता माने, प्राध्यापक डॉक्टर नीता जोखे, डॉक्टर सविता नलवडे, सौ वैशाली कदम, सौ अनिता कदम, कल्पना गायकवाड, प्रज्ञा चरणकर, सौ अनिता धस, सौ वैभवी कुलकर्णी, सखी मंच, हिरकणी ग्रुप, कोटेश्वर महिला मंडळाचे सर्व पदाधिकारी, जायंट्स ग्रुप सदस्य उपस्थित होते. सूत्रसंचालन श्वेता जाधव यांनी केला तर आभार सौ मुमताज संदे यांनी मानलं. पसायदान कुमारी वेदश्री पटवर्धन यांनी सादर केलं. राजकीय महिला मेळाव्याला महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित असतात, पण आर्थिक क्षेत्रात काम करणाऱ्या व राजकारण विरहित संस्थेच्या या मेळाव्याला महिलांची प्रचंड गर्दी होती. डॉक्टर, प्राध्यापक, मेडिकल ऑफिसर, शिक्षक, राजकीय नेत्यापासून शाळेच्या शिपायापर्यंतच्या महिला कर्मचारी, गृहिणी उपस्थित होत्या. खुर्च्या कमी पडल्याने आयोजकांची धावपळ झाली. एकूणच मेळाव्यामुळे अर्थकारणात महिला जागृत होऊ लागल्यात सिद्ध झालं. दरम्यान जागतिक काचबिंदू सप्ताह व जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून सौ वैजयंती दिनेश हसबनीस यांनी नेत्रदानाचा संकल्प केला. यावेळी रिसर फॉर्म भरून दिला. यावेळी M S C E C राज्याच्या संचालिका सौ नीताताई केळकर यांच्या हस्ते प्रमाणपत्र सौ हसबनीस यांना देण्यात आलं. यावेळी श्री दत्त नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित इस्लामपूरच्या माजी चेअरमन सुनीता कुलकर्णी, दत्तच्या शिराळा शाखेच्या प्रमुख व संचालिका सौ सुखदा महाजन व नेत्र चिकित्सा अधिकारी सौ सविता नलवडे उपस्थित होत्या. यावेळी नलवडे शिराळा तालुक्यात नेत्रदान चळवळ प्रभावी व्हावी यासाठी आवाहन केलं. आपल्या मनोगतात सौ हसबनीस यांनी नेत्रदानासाठी अधिकाचा समावेश व्हावा यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं सांगितलं. जागतिक महिला दिनानिमित्त श्री दत्त नागरी सहकारी पतसंस्था इस्लामपूर यांच्या वतीने जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून हा महिला मेळावा आयोजित केला होता. या अंतर्गत हा कार्यक्रम घेण्यात आला.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.